स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूपच पवित्र समजले जाते या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाहीत तुळशीला विष्णूप्रियासुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दारिद्र्य राहत नाही तो कधीच गरीब राहत नाही असा मनुष्य एखादा घोरपाप करूनही नरकामध्ये जात नाही तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेऊया एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते हे स्वामी तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता तुळशीच्या झाडाला नित्यनेमाने तुम्ही जल अर्पण का करता या झाडाला जल अर्पण करण्याचं महत्त्व मला जाणून घ्यायचं आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे तुळशी मातेची नित्यपूजा के करण्याचे अनेक फायदे आहेत तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी जो मनुष्य या कथेचा फक्त श्रवण करेल त्याला शंभर वर्षांपेपर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं फळ प्राप्त होईल देवी सत्यभामा म्हणते हे प्रभू मी या कथेला नक्कीच ऐकेल तुम्ही मला ती कथा सांगा मी या कथेला लक्ष देऊन ऐकेल तेव्हा भगवान श्रीकृष्णदेवी सत्यभामाला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्व काय आहे याबद्दल कथा सांगू लागतात पुरातन काळातील गोष्ट आहे एका नगरामध्ये एक, एक ब्राह्मण राहत होता तो ब्राह्मण तर होता परंतु तो खूपच नीट स्वभावाचे क्रूर मांस खाणारा तसेच वेगवेगळे वाईट शोक पाळणारा होता त्याचं म्हणणे मी वाईट कृत्य करण्यात तल्ली नसायचं त्याला जुगारांचा वेशांचा तसंच चोरी करण्याचा नाद होता त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेच पुण्यकर्म केले नाहीत शास्त्राचं कधी पठन केलं नाही पूजापाठ केली नाही त्याचं मन नेहमी दुसऱ्यांच्या धनावर असायचं तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वेशांसोबत ते पैसे तो उडवायचा अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्य व्यतीत करत होता त्याने कधीच त्याच्या मोखातून भगवान विष्णूचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते त्या स्नानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदी किनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न असायचे तो पाखंडी ब्राह्मणसुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला त्या विद्वान ब्राह्मणांसोबत त्या श्री त्यालासुद्धा श्रीहरिविष्णूचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळाली तो त्या ठिकाणी एका महिन्यापर्यंत थांबला त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले तेव्हा त्याच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचं झाड होतं तो ब्राह्मण नकळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला विशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशी जल टाकले त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की त्याचा मृत्यू झाला आहे त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकात जाऊ लागले रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला हे यमदूतांनो तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात माझा मृत्यू कशामुळे झाला आहे तेव्हा यमदूत म्हणू लागले अरे दृष्टब्राह्मणा तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझ्या ह्या पापांमुळेच तुला एक पा सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत तिथे यमदेव तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा पाहणार आहेत आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील त्यानंतर तो ब्राह्मण जोरजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूतांजवळ क्षमा याचना करू लागला परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणांवर थोडीसुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा का काढला आणि यमराजाला म्हणाला हे hey, महाराज या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केले आहेत याने कोणतंही पुण्याचं कर्म केलं नाही हा मत हा तर मोठा पापी आहे याला तर ताबडतोब नरकात टाकायला हवे तेव्हा यमराज म्हणाले हे hey, दूध जीवनभर पाप करणाऱ्या ह्या ब्राह्मणाला घेऊन जा आणि ह्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूध हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरलेले होते ज्यामधील तेल उकळत होते त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये टाकले परंतु जसं तो ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला तो तेल एकदम थंड पडला हे विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं असं पूर्वी कधीच झालं नव्हतं त्या यमदूतांनी यापूर्वी अशा कित्येक पापी लोकांना त्या उकळत्या तेलामध्ये टाकले होते त्या तेलामध्ये ते तेला पाप पडल्यानंतर फडफडायचे परंतु जसा तो ब्राह्मण त्या तेलामध्ये पडला तर तेल अचानक शांत आणि थंड झालं हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावतच यमराजाकडे गेले यमराजाने विचारलं हे दूत काय झालं तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत का येत आहात तेव्हा तो दूत म्हणाला हे यमराज तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरका नरकात टाकलं नरकातील अग्नी विजून गेले आणि तो उकळणारा तेलसुद्धा शांत झाला तेव्हा ते यमराज म्हणतात हे दूत ही तर खूपच विचित्र घटना आहे असं तर पूर्वी कधी झालं नाही यमराज विचार करतच असतो इतक्यातच तिथे देवर्षी नारदमुनी येतात नारदमुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात त्यानंतर यमराज मुनींना म्हणतात हे देवी देवाची देवर्षी तुम्ही योग्य वेळेवर आला आहात आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभिपाक नावाच्या नरकात टाकले आहे परंतु जसा तो त्या ते तेलामध्ये पडला तो तेल शांत झाला आहे तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात हे धर्मराज तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे तो त्या नरकात टाकण्या योग्य नाही कारण त्या ब्राह्मणाद्वारा नकळत असं कर्म झालं आहे जे कर्म त्या नरकाचे नाश करणारे आहेत जो मनुष्य पुण्य करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूच्या भक्तासोबत राहिला आहे या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यनेमाने तुळशी मातेला जल अर्पण केला आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत हा ब्राह्मण आता विष्णू लोका जाण्यास पात्र ठरला आहे या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमावले आहे जे पूर्ण जन्मसुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही म्हणून तुम्ही याला नरकात ठेवू नका आणि ब्राह्मणाने जे काही पाप केले आहेत त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की ह्याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा देवर्षी नारदमुणींचे म्हणणं ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभेपाक नरकातून काढून घेऊन येतात आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात हे दूत या ब्राह्मण महात्म्याला घेऊन जा आणि सर्व नरकाचे दर्शन घडवून आणा आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो श्रीकृष्ण म्हणतात हे देवी वनस्पतींमध्ये मला तुळसप्रिय आहे महिन्यामध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये मला द्वारका प्रिय आहे आणि म्हणूनच जो मनुष्य नित्यनेमाने तुळशी मातेची पूजा करतो तुळशी मातेला जल अर्पण करतो तो मला सर्वात जास्त प्रिय आहे त्या मनुष्याची कधीच दुर्गती होत नाही तो कधीच नरकात जात नाही ज्या घरामध्ये तुळशीचं जा झाड नेहमीच हिरवं असतं अशा घरामध्ये नेहमीच सुख शांती आणि समृद्धी टिकून राहते भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना चढवल्या जाणाऱ्या प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य असायला हवं कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाहीत आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड असायला हवं जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण आहे तुळस हे फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता लक्ष्मी आहे तुळशी विष्णुपत्नी आहे आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात तुळशीचा विवाहसुद्धा अवश्य करायला हवा त्यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन अधिक सुखमय होते तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चपला किंवा झाडू ठेवू नये ह्या गोष्टीला पाप समजले गेले आहे जिथे तुळशीचे झाड आहे त्याच्या आसपास थुकणेसुद्धा घोर पाप समजले गेले आहे तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्रसुद्धा ठेवू नये तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा रेवा लावतो तेव्हा तो दिवा विजल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा कारण तुळशीच्या जवळ विजलेला दिवा ठेवणे अशुभ समजले गेले आहे ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे ते नेहमी स्वच्छ ठेवायला हवं आणि म्हणूनच नित्यनियमाने तुळशीच्या झाडाच्या जा सभोवतालची स्वच्छता ठेवायला हवी तुळशीच्या झाडाच्या जा शेजारी शिवलिंग आणि गणपतीची प्रतिमा ठेवू नये त्याचबरोबर तुळशीच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे झाड लावणं अशुभ समजले गेले आहे व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ